नमस्कार. काय बार्शी शहर वृत्तपत्र विक्रेता संघटना बार्शी, जो सोलापूर जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेने रविवार अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी जो बंद पुकारलेला आहे, त्याला बार्शी शहराचा व तालुक्याचा जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्या कारणास्तव बार्शी शहरातील वृत्तपत्र विक्रेता वृत्तपत्र विक्रेत्यांनी कोणताही अंक उचललेला नाही. या कारणास्तव, कारण कमिशन वाढ व पुरवणी टाकणा व मिळावी या कारणास्तव अंका विक्रेत्यांच्या मागण्या सुरू आहेत. तरी लवकरात लवकर वितरण व्यवस्थापकाने या मागणीकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
बंद किती किती ठिकाणी बंद आहे आज?
आणि ऑल आता जो बंद चालू आहे, धाराशिव जिल्हा व सोलापूर जिल्हा या ठिकाणी कडकडीत बंद असल्या कारणास्तव बार्शी शहरानेही पाठिंबा दिलेला आहे.
बार्शीत किती लोकांनी अंक घेतला आज?
आज बार्शीमध्ये आणखीन एकही अंक विक्रेत्याने अंक उचललेला नाही. गट्टे तसेच्या तसे पडलेले आहेत. हेच गट्टे परत तिथं रिटर्न माघारी प्रेसला पाठवून देण्यात येणार आहेत.